तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आपण आलो शेताकडे मित्रांनो. शेताकडे आपलं चाललंय गहू काढण्याचं काम. तर चला जाऊयात गहू काढायला. बरंचसं आपला गहू काढून झालेलं आहे, तर आज पण गहू काढायचे आपल्याला. चला कशा पद्धतीने गहू आला आपल्याला तुम्हाला दाखवू. गहू काढून आपण त्याच्या ओंब्या पण बनवणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चालतं मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ कंटिन्यू बघा. इकडे पाठीमागं आपला गहू काढलेला आहे, इकडं असं गहू काढून ठेवलेलं आहे, इथं असं ठेवलं आहे. इथं मग उपनरमध्ये काढायला लागेल आपल्याला. तर चला अजून इकडे पुढे जायचे आपल्याला. इथला हरभरा होता, हरभरा काढून झाला आपला. आता पाणी पण आटलेलं आहे आपलं, जवळजवळ बराच वेळ इथं पाणी होतं. आता थोडंसं राहिलं आपल्या शेळ्यांपुरते आहे, बरंचसं पाणी आता आटलं आहे. हे बघा इथं कपारी म्हणतात ह्या जागेला आमच्या. थोडंसंच पाणी राहिलं आता. भरपूर सारं इथं विहिरीचा प्लॅन आपला बघू. तर गहूची लवकर आमची पेरणी असल्यामुळं लवकरच गहू काढायला आलंच. मसूर इथं थोडीशी मसूर आहे आपली, हे बाकींच्या गहू लेट पेरल्यामुळे त्यांची अजून काढणी नाही. चला तुम्ही आता व्हिडिओ कंटिन्यू बघा आपला.
तर इथं मस्तपैकी शेताकडं खळ्यामध्ये झापाच्या समोर वाळवण घातलाय बघा. मसूर आहे, वाटाणा आहे आणि काय हरभरा आहे बघा. प्युअर गावठी मसूर आहेत मित्रांनो, गावठी वाटाणा असेल. हे बघा मसुराची डाळ एकदम भारी लागते मित्रांनो. कोणाला जर गावठी मसुरा पाहिजे असेल हे बघा एकदम बारीक बघा, अजून ते नीट करायच्या बाकी. ती मसुरा पाहिजे असेल तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा, कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. गावठी मसूर हरभरा भेटून जातील तुम्हाला. चला इकडे समोर जायचं आपल्याला. तर आपला हा गहू आहे मित्रांनो, तीन पाणी दिले ते बघा. शेवटचं पाणी जरा कमी झालं होतं, त्याच्यामुळे एवढी काही खास लंबी झाली नव्हती, पण मधून मधून भारी झालं होतं, फुटवा भारी केला होता. तर गावामध्ये आपण आंतरपीक म्हणून या बघा वाल लावलेत आणि वालाला भरपूर साऱ्या शेंगा आलेल्या आहेत मित्रांनो. तसं ओपनली वाल लावायचं म्हटलं तर वांद्रं खूप त्रास देतात, त्याच्यामुळं आपण एक गव्हामध्ये वाल टाकतो. दरवर्षी आपला गव्हामध्येच वाल असतो मित्रांनो. बघा मध्ये मकई लावलेली आहे आपल्या शेळ्यांसाठी, त्यांना पण भारी कणसं आलेले ते बघा. खूप मोठमोठी मकई पण होते. वावर चांगले मित्रांनो. बघा वालाला मस्त फुलं आलेले आहेत. भरपूर सारे आपल्याला कडू आले ते.
कडूवाल आमच्याकडे भरपूर सारे होतात मित्रांनो. कोणाला कडूवाल आवडत असेल मित्रांनो, त्यांची डाळ असेल, घोगरे असतील, खूप भारी असते, चवीला भारीच मित्रांनो, खाण्यासाठी एकदम आरोग्यदायक मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा मित्रांनो. बघा आई आली होती स अगोदर, तिने भरपूर सारा गहू काढून ठेवला होता.
कणसं आल्यात मोठमोठाली मग.
चला आपण पण गहू काढायला सुरुवात करूया. बघा हे वाल खूप भारी झाले मित्रांनो. गव्हामध्ये असल्यामुळे वांदरांना ते खाता आले नाही, दिसले नाही, नाहीतर वांदरं खूप त्रास देतात मित्रांनो. आता खूप राखणी करावं लागेल आपल्याला ह्या वालाची. तर चला म्हटलं आपण पण कामाला सुरुवात करू. मग आपण पण थोडं थोडं गहू कापायला घेतलं मित्रांनो. तर वाल असल्यामुळं गव्हामध्ये आणि वाल वेला वेल गेले वालाचं ना, त्याच्यामुळे काढायला खूप त्रास होतो मित्रांनो. त्यामुळे खूप जपून हळूहळू काढायला लागते मित्रांनो. बघा ते एक एक काडी ना पूर्ण वालाचं ते वेल त्याला गुंफलेला असतो, त्याच्यामुळं आपल्याला ते हळूहळू बसून बसून काढावं लागतं मित्रांनो. तर आपला बघू आज किती काढून होतोय गहू काढायला, किती वेळ लागतोय. तर तुमच्याकडे मित्रांनो गव्हामध्ये असे वाल आंतरपीक घेतात का नाही ते कॉमेंट करून सांगा मित्रांनो. आणि चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब करा. बघा असं हळूहळू आपल्याला गहू काढायला लागतो मित्रांनो. तर चला ऊन पण आता भरपूर होईल, उन्हाच्या अगोदर आपला गहू काढून झाला पाहिजे मित्रांनो. आईला सवय फटाफट काढायचं काम चालू, तर स्टॉपच कॅमेरा लावून त्याला पटपट पटपट असं आपण गहू काढायचा. मस्तपैकी गहू काढायला सुरुवात केली मित्रांनो. हाताला आपल्याला टोचत होतं, मग हाताच्या लागलेलं होतं आपल्या, मग आपण हात मौजे पण आणले होते मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपलं गहू काढायचं काम चालू होतं मित्रांनो.
बरं होऊन झालं. ही बोररांडी आपण शेळीला घेऊन चाललोय. तर शेळीला मग काही खायला नाही आता, माशीची बोरांडी बिरांडी उपटून टाकायला लागेल. चला घेऊन चाललोय आपण ही बोरांडी आता शेळीला आपल्या.
तर चला तर आपल्या शेळ्या मात्र शेताकडे झापाकडेच बांधलेल्या असतात मित्रांनो. तर हे बघा ही आपली बैलजोडी चुलत्यांची, एकदम प्युअर गावठी बैलजोडी. चार चार सहा सात आठ बैल आहेत मित्रांनो, खूप भारी बैल आहेत. तर त्याला शेळ्या झापाकडं बांधायचं कारण असं मित्रांनो, तर आपलं जे शेत आहे तिकडे गहू काढायचं काम चालू ते जंगलाच्या कडेलाच, आणि आमच्याकडे वाघाचं खूप प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळं मग लक्ष ठेवावं लागतं आपलं, कधी आपण गहू काढण्यात मग्न असतो, त्याच्यामुळं शेळ्या इकडे बांधलेल्या असतात. बघा शेळ्या बांधायला इथं सावली जाळीच्या खाली, मोहाचं झाड आहे तिथं. तर चला मस्तपैकी यांना आपण हे उपटून आणली होती बोरांडी. ती बोरांडी हे बघा किती आवडीने खातात आपल्या शेळ्याने हे बकरे आपले.
तर गहूच्या पेंड्या बांधायसाठी असतानाच निघून घेतलं आपण. त्याला जसं कापून होईल तसं बांधायला लागला आपल्याला. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनल नवीन असतं चॅनलला सबस्क्राईब करा तेवढा.
तर त्या शेळ्यांना आपण ती बोरांडी टाकून परत एकदा गहू काढायला आलोय. व एवढा काढून झाले गहू. आई आहे आणि अश्विनी पण आली आता गहू काढायला. तर वाल असल्यामुळं खूप तकलीफ देते गहू काढायला, पण वाल पेरायचं कारण असं राहतं मित्रांनो, आपला गहू निघाल्यावर मग ते वावर असंच उन्हाळभर पडीत असतं. वाल असला का वालाला काय पाण्याची गरज राहत नाही, त्याच्यामुळं आपल्या उन्हाळभर वावर वालाच्या शेंगा असतील, शेंगा भेटतात, कडूवाल होतात मित्रांनो आपल्याला. आणि कडूवालाची डाळ खूप भारी लागते मित्रांनो, त्याच्यामुळं आपलं वावर पडीत राहू नये. गहू काढल्यानंतर तरी आपलं वाल खूप भारी असतात, तुम्हाला ते दाखवलंच. तर चला थोडंसं विश्रांती म्हणून आपण थोडा वरती गेलो, तो पेरू बघतो तर काय मस्तपैकी दोन पेरू लागले ते जांबाला. मग काय चढलो वरती, एका मोठमोठे पेरू आहेत आपल्या शेताजवळच. मग पेरू तोडून घेतले. अ पेरू आणि तिथंच आपली तुतीचं झाड पण आहे बघा, मस्तपैकी तुती लागली, काही पिकलेले आहेत, काही अजून कच्चे आहेत. आणि हा इथं मित्रांनो तुती पण आहे आपल्या शेताकडे बघा, मस्तपैकी तुती पण लागलेली, काही तुती पिकते, काही अजून लाल लाल आहे बघा. तुती पण खायला खूप भारी असते मित्रांनो. तर हे बघा, हे हरभरा आहे ना आपला चुलत्याचा आहे, तर त्या डुकराने बघा किती उद-, उद्ध्वस्त केलं, किती खाल्ले डुकराने, खूप नुकसान केले. मग डुकरांपासून थोडंसं संरक्षण म्हणून परवा दिवशी आपण हे बघा वावरामध्ये काय केले, तर वावरामध्ये मस्तपैकी आपण असं बुजगावनं उभं केले हे बघा. आणि साईडनं थोडेसे कापडं पण लावले, जेणेकरून डुकरं रात्रीशी आल्यानंतर त्यांना थोडीशी भीती वाटावी.
तर चला आता दुपार झाली, ये जेवायला. डबा आणलाय आपण, डबा घेऊ खाऊन.
तर डब्याला मस्तपैकी घेवड्याच्या शेंगा आणल्यात.
काय खाते मॅडम?
तर तुम्हाला माहीतच आहे शेतामध्ये जेवण किती भारी लागते मित्रांनो. तर मित्रांनो या जेवण करायला बघा, मस्तपैकी हातावरती घेऊन खाण्याची ती मजाच वेगळी आहे बघा. पाणी थंड व्हावे त्यासाठी आपण टी शर्ट वल्ला करून बाटलीला लावला होता. मग आता पाणी एकदम भारी झाला होता आपला. तर निसर्गाच्या वातावरणात आहे मित्रांनो, जंगलामध्ये खूप भारी जेवण जाते, एकदम सगळीकडे गार हवा आहे, मस्त आहे बघा. गहू किती हलते म्हणजे किती हवा असेल तुम्हाला कळतच असेल मित्रांनो. चला जेवण झालेलं आहे आपलं. तर चला जेवण झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण गहू कापायसाठी गेलो.
तर भरपूर असं आपल्या अजून गहू कापून घेऊ आपण.
खालून कापलं तर भारी दिसत याच्यात.
अश्विनी पण कापते वालामध्ये गहू कापण्याचा तिचा पहिलाच अनुभव आहे त्यांच्याकडं, कारण गव्हामध्ये वाल नसतो. तर आपल्या ना मित्रांनो वालाचा खूप फायदा आहे. खूप वालाच्या शेंगा खायला भेटतात, उकडवून भाजी बनवायला, त्याची फुलांची पण भाजी होते. बघा भरपूर सारा वाल आहे, भरपूर साऱ्या शेंगा लागल्या त्यांना. आता ही मग काय आपण शेळींना उपटून घालणार आहे हळूहळू दररोज थोडी थोडी. तर अशा पद्धतीने ह्या गावामध्ये वाल पेरण्याचा खूप सारा फायदा असतो. आमच्याकडे बऱ्याचशा म्हणजे बहुतेक शेतकरी हे गावामध्ये वाल असतो आणि कारण वर्षभर आपल्याला ते वावरामध्ये काहीतरी पीक ठेवण्यात यावं, कारण गहू काढल्यानंतर आपल्याकडं पाण्याची सुविधा नसल्यामुळं आपलं वावरं पडत असतात. त्याच्यामुळे ह्या आंतरपीक वाल लावल्यानंतर आता वाल इतका भारी होईल ना मित्रांनो, पूर्ण वावर हिरवगार होऊन जाणार आहे. इतकं वालाचा पसारा असतो, ते प त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बघा. तर चला तर मित्रांनो आज आपला किती गहू काढून होते ते बघू. आणि बराचसा वेळ झाला मित्रांनो आपला, आता शेळी चारायला पण सोडायला लागेल, त्याच्यामुळं चला शेळ्या चारायला सोडायला जायचं आपल्याला. तर हे बघा आपले हे शेळ्या चारायला सोडल्यात आणि मस्तपैकी आवडीने पाला खायचं आपल्या शेळ्या बघा. तर चारायला दोन तीन शेळ्या असल्यामुळं काही एवढी तकलीफ राहत नाही मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, असा होता आपला आजचा व्हिडिओ मित्रांनो. बघा आपली शेळी आणि हे दोन बोकड.
होता मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ. बघा शेळ्या पण मस्तपैकी टाईट झाल्यात. तर चालतं मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.